नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. Lok Sabha किंवा विधानसभा निवडणूक असो, उबाठा गटाच्या फायरब्रँड नेत्या रणरागिणी असं ज्यांचं वर्णन केलं जातं त्या sushmaandhare सध्या काय करतात हा प्रश्न आहे. म्हणजे जसा विधानसभेचा निकाल लागलाय तसं त्यांची धार जी आहे बोलण्याची ती काहीशी कमी झालेली दिसते. कारण ज्याप्रमाणे sanjay raut रोज यायचे त्याप्रमाणे सुषमाताईंनी सुद्धा रोज बोललंच पाहिजे असा एक अलिखित नियमच होता. आता सुषमाताई काय करतात हा प्रश्न आहे. सध्या सुषमाताई फारशा समोर येत नाही, पण फेसबुक पोस्ट आणि ट्विटरच्या माध्यमातून त्या सध्या चर्चेत आहेत. आता दोन गोष्टींमुळे सध्या सुषमाताई चर्चेत आल्या आहेत. एक तर म्हणजे त्यांना नागपूरमध्ये जीवे मारण्याची धमकी आली म्हणे. आता या संदर्भातला सगळा घटनाक्रम त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून लिहिलाय. त्यात त्या असं म्हटलंय की नागपूरमध्ये सकाळी मी आणि माझी मुलगी विमानतळावर उभे होतो. अचानक एक साधारण सहा फूट उंचीचा अर्धगोल गंध लावलेला, अर्ध टक्कल असलेला असा एक माणूस समोर आला. कोणीतरी ओळखीचं असेल म्हणून मी त्याच्याकडे पाहिलं तर त्याने मला जीवे मारण्याची धमकी दिली. बरं, जय श्रीराम अशी घोषणा देऊन तो निघून गेला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यामध्ये लक्ष घालावं अशी विनंती सुद्धा त्यांनी केली आहे. आणि पुढे त्यांनी म्हटलंय की देवेंद्रजी, तुमच्या यंत्रणांकडून तुम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासून शहानिशा करून घ्या. खाली एक टीप असं म्हणून त्यात त्यांनी लिहिलेलं आहे की शासनाने मला सुरक्षा पुरवावी असं मला वाटत नाही, कारण माझा त्याच्यावर विश्वास नाही, बाकी आपली मर्जी. आता यातून नेमकं सुषमाताईंना काय सांगायचंय, म्हणजे शासनाने जर सुरक्षा दिली तर तुमचा त्यावर विश्वास नाहीये, बरं आपली मर्जी म्हणून त्यांनी सुरक्षा द्यावी असं सुद्धा सूचित केलेलं आहे. त्यामुळे ताईंना नेमकं काय म्हणायचंय हे जरा समजत नाहीये. बरं, दुसरा मुद्दा तो सुद्धा नागपूरशीच संबंधित आहे. आत्ता नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि दरवर्षी भाजप आमदार हे संघ मुख्यालयात जातात, तिथे आमदारांसाठी बौद्धिक वर्गाचं आयोजन केलं जातं. आणि यावेळेस सुद्धा आत्ता दोन दिवसापूर्वी भाजप आणि शिवसेनेचे आमदार हे संघ मुख्यालयात गेले, बौद्धिक वर्गाला त्यांनी हजेरी लावली. यावरून संजय राऊतांनी सुद्धा eknath shinde आणि शिवसेनेच्या आमदारांवर टोला लगावला. आता सुषमाताईंनी सुद्धा neelam gorge यांच्यावर निशाणा साधला. neelam gorge यांनी एक त्या संदर्भात ट्विट केलं होतं की संघ कार्यालयात जाऊन, संघ मुख्यालयात जाऊन मी भारावून गेले आणि संघाची भूमिका ही बाळासाहेब ठाकरेंसारखीच आक्रमक असल्याने मला संघ म्हणजे सुद्धा मातृभूमी वाटते, अशा आशयाची त्यांनी पोस्ट केली होती. आता यावर सुषमाताईंनी टीका केली आहे.
आज संघ मुख्यालयामध्ये neelam gorge गेल्या आणि त्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला कसं वाटतंय, त्यावर neelam गोऱ्हेंचं असं म्हणणं आहे की संघ मुख्यालयामध्ये येऊन त्यांना त्यांच्या जन्मभूमीत गेल्यासारखं वाटतंय.
अंगात कर्तृत्व नसेल आणि तरीसुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलूसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे neelam gorhe आहेत. प्रवाहपतीत व्हावं म्हणजे किती? उपसभापतीपद धोक्यात आलंय म्हटल्यानंतर आपल्याला भाजपाकडून पुन्हा एखादे काही राज्यपालपद किंवा अजून काही मिळू शकतं का या अपेक्षेने संघ मुख्यालयावर जाऊन इतका सगळा म्हणजे विचारांशी द्रोह करणं, आधी भारिप, मग राष्ट्रवादी, मग shivsena, मग शिंदे गट आणि आता चक्क भाजपाशी लांगुलचालन करण्याची वेळ. काय हे neelam gorhe, कोण होतात तुम्ही आणि काय झालात तुम्ही?
संघ मुख्यालयात गेलेल्या नीलमताईंना मातृभूमीत गेल्यासारखं वाटलं म्हणे. आणि पुढे त्या असं म्हणाल्यात की अंगात कर्तृत्व नसेल आणि चापलुसीने काही मिळवण्याची धडपड असेल तर माणूस किती लाचार होतो आणि प्रवाह पतित होतो याचं उदाहरण म्हणजे नीलमताई गोऱ्हे असं सुषमाताई म्हणाल्या आहेत. आणि यावेळी neelam gorhe कसं इतर पक्ष फिरून शिवसेनेत आल्या असंही त्यांनी सांगितलंय. आता ही टीका करतंय कोण? म्हणजे सुषमाताई या काही स्वतः हार्डकोर शिवसैनिक नाहीये, त्या सुद्धा इतर पक्ष फिरून शिवसेनेत आलेल्या आहेत. म्हणजे त्या मूळ शिवसैनिक असत्या तर आपण म्हणू ठीक आहे त्यांनी ही टीका केली, पण एकेकाळी म्हणजे काही वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंचावरून याच सुषमाताईंनी uddhav thackeray, बाळासाहेब ठाकरे आणि aditya thackeray यांच्यावर टीका केली होती. uddhav thackeray आणि त्यांच्या प्याद्यांना सेक्युलरिझम शिकवावा लागेल अशी त्यांची त्या काळी भाषा होती. म्हणजे त्यांच्याच भाषेत म्हणायचं झालं तर त्या सुद्धा उबाठा गटाचं एक प्यादच आहे, कारण त्याच असं म्हटल्या होत्या. सुषमा अंधारेंच्या प्रत्येक वक्तव्यावरून एक गोष्ट लक्षात येते की त्या कायमच हिंदुत्वाला विरोध करतात, हिंदू देवदेवतांचा अपमान करतात, सातत्याने भाजप, devendra fadnavis आणि संघ यांच्यावर टीका करतात. ज्यावेळेस त्यांनी शिवसेनेत म्हणजे उबाठामध्ये प्रवेश केला होता त्यावेळेस डोळ्यात पाणी आणलं होतं, कदाचित मगरीचे अश्रू आपण त्याला म्हणू शकतो. नीलमताईंच्याच हातून त्यांनी शिवबंधन बांधून घेतलं होतं. त्यावेळेस त्या असं म्हणाल्या होत्या की uddhav thackeray हे माझे भाऊ आहेत आणि या भावावर जेव्हा जेव्हा संकट येतील तेव्हा मी ढाल बनून उभी राहील. नीलमताई मला माझ्या आईसारख्या आहेत. त्याच मानलेल्या आईवर आज त्या टीका करत सुटल्या आहेत. अनेकदा उद्धव ठाकरेंची ढाल बनण्याऐवजी त्यांच्या वक्तव्यामुळे जे काही हिंदू विरोधी, हिंदुत्वाच्या विरोधी वक्तव्य केली त्याच्यामुळे त्यांनीच अनेकदा उद्धव ठाकरेंना अडचणीत आणलं असं चित्र आहे. आणि त्या सुषमाताई आज नीलमताई किंवा शिवसेनेचे इतर आमदार eknath shinde संघ मुख्यालयात गेले म्हणून टीका करतायत. बरं, सज्जाद नोमानींसारख्या माणसाची ज्यांनी तळी उचलली त्या congress पक्षाबरोबर मांडीला मांडी लावून हे सगळे बसले होते तेव्हा का नाही बोलल्या? जर तुम्ही हिंदुत्वाची कास धरलीये, तुम्ही हिंदुत्वाला विरोध करत नाही असं म्हणता, तर मग त्यावेळेस तुमचं हिंदुत्व कुठे गेलं होतं?
हा एक महत्त्वाचा प्रश्न सुषमाताईंसाठी आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे आता अशोक चव्हाणांवर त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून निशाणा साधलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावरून वाद चालू आहे. भाजपकडून सुद्धा प्रत्युत्तर देण्यात येतंय. अशोक चव्हाणांनी हातात एक फलक घेतलाय आणि तो फोटो सुषमा अंधारेंनी पोस्ट केलाय आणि त्यांना विचारलंय, अशोकरावजी हे वागणं शोभतं का? जो माणूस एकेकाळी तडीपार झाला होता त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य आलं त्यावर तुमची भूमिका काय, असा सवाल त्यांनी अशोक चव्हाणांना केलाय. मग आता हा एक प्रश्न आहे की एकेकाळी तुम्ही uddhav thackeray, बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका करत होता आणि आज तुम्ही त्यांचेच गोडवे गाताय, म्हणजे हे तुमचं हिंदुत्व आहे का? हा सुद्धा इथे एक मुद्दा आहे. आपण आधी काय करतो, आपले विचार नेमके काय आहेत हे स्पष्ट करा आणि तरच आपल्याला दुसऱ्यावर बोट उचलण्याचा किंवा टीका करण्याचा अधिकार असतो. म्हणजे सातत्याने भाजप, devendra fadnavis संघ यांच्यावर नुसती टीका करत सुटायची, हिंदू देवदेवतांचा अपमान करायचा, हिंदुत्वाच्या विरोधात भूमिका घ्यायची आणि आपण म्हणायचं की आम्ही हिंदुत्वाची कास धरलेली आहे, तर असं चालणार नाही सुषमाताई. त्यामुळे आधी आपली भूमिका बघा, आपण काय केलंय याचा विचार करा आणि मगच टीका करा. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग विषयासह. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.